सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय, जय संविधान. मी आलेलो आहे नांदेड या ठिकाणी. आज सकाळी लवकर आलेलो आहे नळ बसवण्यासाठी. या घराचे काम पूर्ण झालेले आहे. इथे नळ बसवण्यासाठी आलेलं आहे नांदेड या ठिकाणी. बघा मित्र, बघून घेता तुम्ही. आता हे किचन ओटा आहे. किचन ओट्याचे पूर्ण काम झालेलं आहे. आता हे त्यांचे नळ बसवण्यासाठी आलेले आहे. हे बघा नळ, हे सिंकॉक आहे. हे याला म्हणतात सिंकॉक, किचनचा सिंकॉक आहे. हे आपल्याला बसवायचं आहे. हे एक आहे, दोन आहेत सिंकॉक. आता तुम्हाला संडास बाथरूमचे शावर वगैरे दाखवतो. हे बघा, हे बघा, इथं सीट बसवलेली आहे, संडास सीट. हे बघा, इथं सीट बसवलेली आहे. इथं शावर आहे. शावर दाखवतो तुम्हाला. हे बघा शावर, बघून घ्या मित्र, शावर कसा आहे. हे शावर, हे बघा मिक्सरचे नळ. हे बघा, हे बघा मित्र हो, नळ बघा. आता हे नळ बसवायचे आहेत आपल्याला. नळ बसवायचे आहेत, नळ बसवायचे आहेत मित्र. आता आपल्याला पूर्ण फिटिंग झालेली आहे. आता शेवटच्या टप्प्यामध्ये नळ बसवायचे आहेत. हे बघा नळ. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा.